श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दत्त जयंती महाराष्ट्रात उत्सवात साजरी केली जाते. दत्तगुरू त्रिमूर्तीला आपलं दैवत मानणाऱ्या भाविकांची संख्या मोठी आहे. दत्त जयंतीनिमित्त राज्यातील खेडोपाडी शहरांमध्ये दत्त मंदिरात भाविक लोक दर्शनासाठी गर्दी करतात. आपल्या हिंदू धर्मात दत्त जयंतीचे विशेष महत्त्व आहे. भगवान दत्तात्रयांचा जन्म मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी झाला असल्याने दरवर्षी हा दिवस उत्सवात साजरा केला जातो. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये गुरुवार दिनांक चार डिसेंबर म्हणजेच उद्या दत्त जयंती साजरी केली जाणार आहे. दत्त जयंतीनिमित्त दत्त मंदिरांमध्ये महाप्रसादाचे आयोजन केले जाते. दत्तात्रय यांचे हिंदू धर्मग्रंथांमध्ये वर्णन ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे संयुक्त अवतार म्हणून केले आहे. भगवान दत्तात्रयांची पूजा केल्याने त्रिमूर्तीची पूजा करण्याइतकेच फळ मिळू शकते. दत्तांची पूजा केल्यास आपल्यावर ह्या तिन्ही देवतांची कृपा राहते असे मानले जाते. मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी सर्वत्र दत्तजयंती साजरी केली जाते. दत्तात्रय जयंतीला दत्तगुरूंची पूजा केल्याने शुभफळ प्राप्त होते. या दिवशी पवित्र स्नान करून पूर्वजांची प्रार्थना केल्याने मागील जन्मातील पापांपासून मुक्ती मिळते. धार्मिक ग्रंथांमध्ये दत्तात्रयांचा जन्म ऋषी अत्री आणि अनुसया यांच्या पोटी झाल्याचे वर्णन आहे. दत्तात्रय यांच्या चोवीस गुरूंसाठी देखील प्रसिद्ध आहे. दत्तात्रेयांनी चोवीस गुरूंकडून दीक्षा घेतल्याचे सांगितले जाते. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा ही चार डिसेंबर रोजी सकाळी आठ वाजून सदोतीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि पौर्णिमेची समाप्ती ही पाच डिसेंबर रोजी सकाळी चार वाजून पंचेचाळीस मिनिटांनी होत आहे. दत्त जयंतीचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो सकाळी पाच वाजून चौदा मिनिटांपासून ते सकाळी सहा वाजून सहा मिनिटांपर्यंत आहे. संध्याकाळी जर तुम्हाला पूजा करायची असेल तर सहा वाजून ते संध्याकाळी सहा चोवीसपर्यंत असणार आहे. जर तुम्हाला दुपारी पूजा करायची असेल तर दुपारी बारा वाजून वीस मिनिटांपासून ते एक वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठावे. सकाळी लवकर स्नान करून उपवास आणि पूजा करण्याचा संकल्प करावा. त्याचबरोबर या दिवशी पूजास्थळ व्यवस्थितपणे स्वच्छ करून पूजा मांडणी करावी. शुभ मुहूर्त सुरू झाल्यावर ताटात लाल कपडा घालून त्यावर भगवान दत्तात्रयांची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. प्रथम भगवान दत्तात्रयांना फुले आणि हार अर्पण करा. त्यानंतर शुद्ध तिपा तुपाचा दिवा लावा. त्याचबरोबर आरती करा. इच्छेनुसार नैवेद्य अर्पण करा. शक्य असल्यास पूजा केल्यानंतर गरजूंना अन्न, धान्य, कपडे इत्यादींचं दान करा. कमीत कमी एकशे आठ वेळा दत्तात्रेय मंत्रांचा पठण करा. रुद्राक्षाच्या माळेने मंत्रांचा तुम्ही जप करू शकता. ओम द्रम दत्तात्रेयाय नमः किंवा ओम श्री गुरुदेव दत्त. याशिवाय दत्तात्रय स्तोत्र, अवधूत गीतेमधील श्लोक, गुरुस्तुती आणि श्री दत्त चालिसा, दत्त बावनी याचेही तुम्ही पठण करू शकता.
त्याचबरोबर या दिवशी कोणत्याही प्रकारचे वादविवाद घरामध्ये टाळावे, नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. घरामध्ये वाईट शक्ती जर प्रवेश केल्या तर आपण जे काही उपाय करतो, सेवा करतो त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करतात म्हणजे काय, तर आपण घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद करत असतो किंवा वाईट साईड घरामध्ये लोकांना बोलत असतो, तर ह्या ज्या गोष्टी आहे ना तर त्या या दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला आवर्जून टाळायच्या आहे. उपवास जर करणं शक्य असेल तर आवर्जून उपवास करायचा आहे. त्याचबरोबर दत्तांची जी मूर्ती आपण बघतो तर त्यांच्या आजूबाजूला चार कुत्रे दिसतात आपल्याला, तर ते चार कुत्रे चार वेद आहे, ऋग्वेद, सामवेद, अथर्ववेद आणि यजुर्वेद. त्याचबरोबर दत्तांचे जे त्रिमुख आहे तर ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं त्रिगुणात्मक प प्रतीक आहे. त्यांच्या मागे जे उंबरचं झाड आपल्याला दिसतं तर त्या ठिकाणी त्यांचा निवास असतो. आणि दत्तांच्या आजूबाजूला जी गाय आपल्याला एक दिसते तर ती संपूर्ण पृथ्वीचं प्रतीक मानलं जातं. तर त्यामुळे या दिवशी गाई आणि कुत्र्याची सेवा ही आवर्जून करावी. शक्य असेल तर आवर्जून या दिवशी गाईला आणि कुत्र्याला काहीतरी आपल्याला खाण्यासाठी द्यायचं असतं. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये तुम्हाला जे काही स्तोत्र आणि मंत्र सांगितलेले आहे तर त्याचं आपल्याला पठण करायचं आहे. आता बघा, उद्या दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. तर आपल्याला घरामध्ये हा जर उपाय केला तर आपल्या जीवनातील सर्व जे काही दुःख, दोष, अडचणी आहेत ना तर त्या दूर होतील. लोक आपल्यासोबत बोलण्यासाठी तळमळतील, भेटण्यासाठी मागे पुढे फिरतील. त्याचबरोबर अखंड लक्ष्मी घरामध्ये ला नांदेल, इच्छापूर्ती होईल, आलेला पैसा घरामध्ये टिकेल, घराची, पतीची, मुलांची प्रगती होईल, दारिद्र्य संपेल, गरिबी संपेल असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून दत्तगुरूंची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरी त्या कष्टाचं, मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नाही. घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही, सतत तो अडचणी, अडथळे यामध्ये खर्च होऊन जातो किंवा आपल्या आजूबाजूला असे काही जळाऊ प्रवृत्तीचे लोक राहतात ना तर त्यांना आपली झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही किंवा त्यांची जी नजर आहे तर ती आपल्या घराला लागते आणि त्यामुळे घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी सुरू होतात, दोष आपल्या घराला लागतात. ह्या ज्या काही आपल्या अनेक समस्या आहेत ना तर त्यासाठी तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, मग ती इच्छा तुमची धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती संबंधीची असेल तर त्या सर्व इच्छा तुमच्या पूर्ण करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, ज्यावेळेस आपण हे सर्व उपाय आपण करत असतो त्यावेळी ते पूर्ण भक्तीने, श्रद्धेने आणि विश्वासाने करणं महत्त्वाचं आहे, कारण हे सर्व उपाय आपल्या पूर्ण प्रगतीवरती खूप परिणाम करत असतात. त्यामुळे उपाय हा श्रद्धेने करा, भक्तीने करा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. आता दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये या झाडाचं एक पान जे आहे तर ते घेऊन यायचं आहे. त्या दिवशी सर्वांनाच माहीत आहे की जे उंबर म्हणजेच औदुंबराचं जे झाड आहे ना तर त्याला विशेष महत्त्व दिलं जातं आणि यावेळेस दत्त जयंतीला एक खूप छान शुभ असा संयोग तयार झालेला आहे की गुरुवार आणि दत्त जयंती ही एकत्र आलेली आहे. त्यामुळे या दिवशी केलेले उपाय आणि सेवा याचा खूप चांगला जो फायदा आहे तर तो नक्कीच आपल्याला होणार आहे. तर हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आणि शत्रूंचा त्रास नष्ट होण्यासाठी. तर आता उपाय करण्यासाठी सकाळी आपलं व्यवस्थितपणे आंघोळ करून घ्यायचे आहे. त्यानंतर मुख्य आपलं जे देवघर आहे तर तिथे व्यवस्थित स्वच्छता करून घ्यायची आहे. उंबराचे झाड दत्तदेवांचे अत्यंत प्रिय मानले जाते. झाडासमोर नमस्कार करून एक आपल्याला तिथे छान दिवा लावायचा आहे. झाडाच्या प्रदक्षिणा करायच्या आहे. त्याचबरोबर झाडाला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर आपल्याला एक ताजं पान तिथे जर खाली पडलेलं असेल तर तुम्हाला ते पान उचलायचं आहे, पडलेलं नसेल तर पान तोडायचं आणि त्यानंतर आपल्याला तिथे क्षमा प्रार्थना देखील मागायची आहे. त्यानंतर हे पान आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. पानावर हळदी कुंकू आपल्याला लावायचं आहे. त्याचबरोबर थोडेसे अक्षदा आपल्याला टाकायचे आहेत. दत्त भगवानांना आपल्याला हे पान अर्पण करायचं आहे. त्या पानावर आपल्याला एक लवंग, थोडा शुद्ध तूप आणि एक छोटासा तुकडा खडी साखर ठेवायचा. हे पान थेट दत्त देवतेला अर्पण करायचे आहे आणि एक तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे, तो म्हणजे ओम दत्तात्रेयाय नमः. या मंत्राचा तुम्हाला पठण जे आहे तर ते कमीत कमी अकरा वेळेस करायचं आहे. पानाची पूजा झाल्यानंतर पूजा झाली का तेच पान उंबराचे घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतील बाजूला उजवीकडे ठेवून द्यायचं आहे. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते, लक्ष्मी स्थिर राहते, घरातील वादविवाद शांत होतात, वाईट नजर, नकारात्मक ऊर्जा, शत्रूंचा जे काही त्रास आहे तर तो सर्व दूर होतो. दुसऱ्या दिवशी हे पान आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे किंवा पाणी नसेल तर झाडाखाली ठेवून द्या. यामुळे दत्तगुरूंची कृपा मिळते, घरातील पैशांचा अपव्यय थांबतो, लक्ष्मी स्थिर होते, शत्रूंचा त्रास दूर होतो. नक्की करून बघा, याचा तुम्हाला खूप चांगला फायदा आहे जो तो बघायला मिळेल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी.